सेलू तालुक्यातील शेतकऱ्यांना आपला कापूस खाजगी बाजार समितीत आणण्याचा आरोप करून शेतकऱ्यांनी या विरोधात सेलू पाथरी रस्त्यावर गुरुवार 4 जानेवारी रोजी दुपारी 1 वाजता अचानक रस्ता रोको आंदोलन केले. खाजगी बाजार समिती आणि बाजार समितीमध्ये चाललेल्या कापसाच्या खरेदीच्या चढाओढीत शेतकऱ्यांनाच वाहने पळविण्याचा या प्रकाराला आज रस्ता रोको करण्याचे वळण लागले आहे. या प्रश्नावर तात्काळ तोडगा निघाला नाही तर भविष्यात रस्ता रोको हा नित्याचाच प्रश्न होऊन बसेल, अशी चर्चा रस्ता रोको प्रसंगी बाजार समितीच्या मार्केट यार्डमध्ये ऐकायला मिळाली. शेतकऱ्यांचे हित लक्षात घेऊन कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती चक्रधर पौळ यांनी व्यापाऱ्यांनी कापूस खरेदीसाठी बाजार समितीच्या यार्डात येऊन शेतकऱ्यांचा कापूस खरेदी करावा ही मागणी लावून धरली. व्यापारी येत नाहीत अशी परिस्थिती निर्माण झाल्यावर थेट शेतकऱ्यांनी सेलू पाथरी रस्ताच अडवून सुमारे अर्धा तास आंदोलन केले. शेतकरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कापूस यार्डात कापूस विक्रीसाठी आणला असता व्यापारी खाजगी बाजार समितीमध्येच आपला कापूस विक्री करावा असे शेतकऱ्यांना सांगत होते. परंतु शेतकऱ्यांनी आपला कापूस कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू येथे विकायला आले असल्याने संतप्त शेतकऱ्यांनी रस्ता रोको आंदोलन केले. तर खाजगी बाजार समितीचे धोरण हे सेलू कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्यासोबत झालेल्या करारानुसार असून सोमवार, मंगळवार, बुधवार या दिवशी शेतकऱ्यांनी आपला कापूस कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू यांना विकावा व गुरुवार, शुक्रवार, शनिवार या दिवशी शेतकऱ्यांनी आपला कापूस खाजगी बाजार समितीत विकावा असे ठरलेले आहे. आज गुरुवार असल्याने शेतकऱ्यांनी आपला कापूस खाजगी बाजार समितीमध्ये विकावा असे असताना शेतकऱ्यांनी आपला कापूस बाजार समितीच्या यार्डामध्ये आणल्यामुळे या ठिकाणी कापूस खरेदीसाठी व्यापारी आले नाही. परिणामी संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी हा प्रकार बाजार समितीच्या कानावर टाकल्यानंतर सभापती चक्रधर पौळ यांनी सेलू पाथरी रस्त्यावर वाहतूक तब्बल अर्धा तास बंद पाडली. सुमारे अर्धा तास हा गोंधळ सुरू असताना घटनास्थळी पोलीस दाखल झाले. तेव्हा बाजार समितीच्या यार्डासमोर रस्ता रोको करण्यात आलेले हे आंदोलन पूर्वसूचना न दिल्यामुळे अडचणीत येऊ नये यासाठी रस्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आले. पोलिसांनी व्यापाऱ्यांना याच ठिकाणी कापूस घेण्याची मागणी केल्यानंतर पोलिसांच्या मध्यस्थीने दुपारी 4 नंतर मार्केट यार्ड येथे व्यापाऱ्यांचे कापूस खरेदी केला. सेलू शहरात सध्या खाजगी बाजार समिती विरुद्ध कृषी उत्पन्न बाजार समिती असे दोन गट निर्माण झाल्यामुळे शेतकरी आपल्याला भाव मिळेल तिकडे जाण्यासाठी प्रयत्न करत आहेत. तर बाजार समितीचे उत्पन्न बुडू नये व भविष्यात शेतकऱ्यांचे नुकसान होऊ नये यासाठी बाजार समितीचे सभापती चक्रधर पौळ शेतकऱ्यांनी आपला कापूस यार्डामध्ये आणावा असे आवाहन करत आहेत. या सगळ्या प्रकारामुळे शेतकरी मात्र कोणत्या दिवशी कोठे कापूस घालायचा, त्याला भाव मिळेल का, या दुधा मनस्थितीत सापडला आहे. त्यातूनच आजचे आंदोलन उभे झाले.